नवव्या शिक्षक साहित्य संमेलनाची सांगता आज लातूरच्या दयानंद सभागृहात झाली आहे. हरिभक्त पारायण गहिनीनाथ महाराज संमेलनाचे अध्यक्ष ऋषिकेश कांबळे तसेच राष्ट्रवादीचे ajit pawar गटाचे आमदार बाबासाहेब पाटील यांच्या उपस्थितीमध्ये संमेलनाची सांगता करण्यात आली आहे. यावेळी विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना वेगवेगळे पुरस्कार देण्यात आले. स्वर्गीय विलासरावजी देशमुख जीवन गौरव पुरस्कार, स्वर्गीय विलासरावजी देशमुख उद्योगरत्न पुरस्कार आणि स्वर्गीय विलासरावजी देशमुख ज्ञानरत्न पुरस्कार या पुरस्काराने आठ जणांना सन्मानित करण्यात आले. गुणी आणि चांगल्या लोकांना पुरस्कार मिळावा असा संदेश या संमेलनाच्या माध्यमातून देण्यात आलाय. त्याचबरोबर या संमेलनावेळी शिक्षण क्षेत्रासाठी विविध ठराव मांडण्यात आलेत. त्यामध्ये शिक्षण क्षेत्रात सध्या असलेला बदल राज्यातील देशातील विद्यार्थ्यांच्या चुकीच्या दिशेने घेऊन जाणारा बदल आहे. शिक्षणाची दुरुस्ती करण्याचा ठराव घेण्यात आलाय. विना अनुदानित शाळेतील शिक्षक उपासपोटी काम करत आहेत, त्यांना शंभर टक्के अनुदान मिळण्याचा ठराव घेण्यात आला आहे. शिक्षणाचे खाजगीकरण याबद्दल ठराव घेण्यात आला आहे. कंत्राटी भरतीच्या विरोधातील ठराव घेण्यात आला आहे. शिक्षणाला आणि शिक्षणाच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचा काम या साहित्य संमेलनातून केलं असल्याचे मत महाराष्ट्र प्रदेश शिक्षक प्रतिनिधी सभेचे प्रदेशाध्यक्ष कालिदास माने यांनी यावेळी सांगितलं.
या ठिकाणी नवव्या राज्यस्तरीय शिक्षक साहित्य संमेलनाचा समारोप आज संपन्न झाला. हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज यांच्या शुभ हस्ते ऋषिकेशजी कांबळे साहेब संमेलनाचे अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली माननीय आमदार बाबासाहेब पाटील अहमदपूर चाकूर विधानसभेचे सदस्य आणि अनेक मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय उत्साहामध्ये या साहित्य संमेलनाची सांगता झाली. यावेळी माननीय विलासरावजी देशमुख जीवन गौरव पुरस्कार, माननीय विलासरावजी देशमुख उद्योगरत्न पुरस्कार, माननीय विलासरावजी देशमुख ज्ञानरत्न पुरस्कार अशा पुरस्कारानं आठ जणांना आम्ही सन्मानित केलं. एक चांगला मेसेज हे चांगलं सांभाळण्याची, चांगलं वाढवण्याची, चांगल्या गुणी लेकरा लोकांना पुढं दाखवण्याची गरज आहे आणि हा मेसेज साहित्य संमेलनाच्या माध्यमातून जावा अशी आमची इच्छा आहे. याचबरोबर या राज्यातील चोवीस शाळांना माननीय विलासरावजी देशमुख ज्ञानरत्न पुरस्कार आपण दिला आणि या धडपडणाऱ्या शाळा आहेत, स्पर्धा परीक्षे विद्यार्थी या शाळा तयार करतात आणि म्हणून मुख्याध्यापक आणि शिक्षकांना पुरस्कार आपण दिला. अशा पद्धतीनं ऋषिकेशजी कांबळे साहेबांच्या समारोपाच्या भाषणानं या साहित्य संमेलनाची सांग सांगता झाली. मला अभिमान वाटतो. माझ्यासोबत गेल्या तीन दिवसापासून हे सगळे कवी, साहित्यिक आणि माझी सगळी संयोजन समिती सगळं संसारातलं काम बाजूला ठेवून पूर्ण वेळ माझ्यासाठी दिले, त्याबद्दल संयोजन समितीचा मी मनापासून ऋणी आहे. आणि असंच सदैव हा विचार मंच पुढे चालत राहायला पाहिजे. पुढलं साहित्य संमेलन आम्ही औरंगाबादला घेऊ आणि अशा पद्धतीनं वेगवेगळे ठराव घेऊन शासनाला शिक्षणाबाबत, शिक्षकाबाबत विचार करायला भाग पाडू अशा पद्धतीचा संदेश या निवेदन देतो. इथं थांबतो.
या साहित्य संमेलनामध्ये.
या साहित्य
या ठिकाणी शिक्षणावरच्या नवीन जे शैक्षणिक धोरण आहे त्या धोरणामध्ये जो काही होऊ घातलेला बदल आहे तो या राज्यातील, या देशातील विद्यार्थ्यांना चुकीच्या दिशेने घेऊन जाणार आहे आणि म्हणून शिक्षणाची ही दुरुस्ती आपण या संमेलनामध्ये दुरुस्त करण्याचा ठराव घेतलेला आहे. विनाअनुदान पद्धतीमध्ये अनेक शाळा उपासपोटी काम करतायत, त्या सगळ्या शिक्षकांना शंभर टक्के अनुदान पगार मिळाला पाहिजे अशा पद्धतीचा ठराव आपण घेतला आहे. शिक्षणाचं खाजगीकरण थांबलं पाहिजे. आज परवा एवढं बोलूनही सरकारने खाजगीकरणाच्या निमित्ताने जी कंत्राटी भरती सुरू केलेली आहे त्याविरुद्धचा आपण ठराव घेतलेला आहे. अशा पद्धतीनं शिक्षणाच्या आणि शिक्षकाच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम या साहित्य संमेलनामधून आम्ही केलेलं आहे.